हाय गाईज, गुड मॉर्निंग.
बोलवून दे, बोलवून दे.
आता आंघोळ विंघोळ झाले, चहा प्यायला बसले, पूजा पण झाली देवाची.
आम्ही हे बघ बाबाची बघ, आता वाईट लागली इथं.
हे बघा सगळे नाश्ता करायला बसले.
नका काळा झालाय.
अजून अथर्वची आंघोळ नाही, मनूची पण आंघोळ काहीच नाही,
अरे म्हणजे पाठ काळी झाली. काय डार्क स्पॉट आले.
पूजा पण झाली. चला नंतर दाखवते काय करते ते.
अरे मी डार्क स्पॉट नाही.
सरू बघ कशी नाचते. सरू नाच, सरू नाच, ए सरू
चल ना.
बघ कशी नाचते. नाच सरू, कशी नाचते बघा. पाय बघा कशी करते सरू.
डान्स करते ते मला.
बघा तुझा डान्स बघा, सरूचा डान्स बघा कसा आहे. एक नंबर सरू नाचते. ए शरू इकडे बघ, इकडे इकडे कर,
पावती दे, पावती दे, पावती दे,
इकडे. शरू तोंड बघा, शरू तोंड बघा कैसा केलं बघा तोंड सरूने.
पावती दे.
कर कशी करते
पावती दे.
बघा बघा. तिला हागीच काढायला लागल.
नको, आगाचा टाइम आहे तुझा.
<laughs> शरू नाचते बघा कशी. काय पूजा चालू आहे.
नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेंद्राय नमः प्रणवस्य परमात्मते नमः. परमात्मा देवता देवी गायत्री छंदा प्राणायामे सर्वेषा विनियोगा. संकटी पावावे नेमानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती जन्माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवथवती विक्रा ब्रह्मादी माळा विषेकंठ.
ती बघा सरू, सरू बघा, सरू तयारी बघा कशी झाली आहे. इकडे बघ, इकडे बघ, बघू बघू बघू. ए डोळ्यान गेला, तिच्या डोळ्यान गेला, डोलं झोमलं.
गॉगल लाव, गॉगल लाव.
सरू बघा कृष्ण होऊन आले, गणपती होऊन आले, कृष्ण होऊन आले.
तर मम्मी जेवण बनवते आमची. तोंड दाखव मम्मी तुझा.
दाखव खालून.
बघा अथर्व आता पूजा करतोय. अथर्व आता केस बीस कापून आलाय टकाटक. वाव, कमळ कोण फुल कोणी आणलाय? अं, हा मस्त वाटतं कमळाचं. कसलं फुल आहे?
कमलाचा तो
एक मिनिट. हे बघा आमची शेगडीला काय झालता काय माहित नाही.
काय घेऊ ही शेगडी?
हे बघा पुऱ्या चालल्यात, जेवण होतंय अजून.
बापा.
ही बघा शरू आली पक्क्या आगाव ही, काहीच कामाची नाही शरू.
आमची लाडकी.
हा
याने आज आंघोळच नाही केले गणपती तरी.
काय लाव आता नाही.
बघा आमचा गणपती बघा किती चांगला. आमचा गणपती किती मस्त आहे का सगळ्यांनी सांगा कमेंट मध्ये.
ते उचला ते कट जाईल कॅन्सल पण नाही ना आमच्याकडे पण नाही. फोन लावून बघा काय.
बघा
नाही, मी बोललो तुला काय नाही.
हे बघा, हे मनू बघा, गुड्डीने बघा काय काम घेतलंय करायला, चांगला काम लावलंय तिला. यो काहीच कामाचा नाही आमचा आता रुद्र.
अरे गॅस गॅस
मम्मी जेवण बनवते भाजी. हे बघा इथं सगळे आपले कालचे ब्लॉग बघतायत.
नाही ना लागू
आमची आई मोदक बनवते आणि इथं आमची मामी इथं आमची पुऱ्या लाटते आणि मम्मी आमची खीर बनवते.
पुऱ्या बनवते.
तीन प्रकार एकसाथ चाललेत. हे बघा कसे झोपलेत बघा हे लोक.
असं नाही, असं असं देवाचं सांगायचं. आमची मम्मी खीर बनवते, हा मामी आमची पुऱ्या लाटते.
हा बोल बोल.
मी नाही बोल, तू बोल ना.
गाईज इथं पुऱ्या करतायत. पुऱ्या इथं एकामेकांना चिपकतात नुसते. आणि इथं आतू एक खीर करते. हे बघा एकदम मस्त खीर बनते.
लाटली मी.
आणि इथं मस्तपैकी उकडीचे मोदक, उकडलेले मोदक एकदम मस्तपैकी. आणि हा गणपती आहे.
पुऱ्या चालल्या आतमध्ये अजून पुऱ्या.
पुऱ्या आता थांबा, हे बघा पुऱ्या बघा. आता या पुऱ्या मस्तपैकी फुगणार आहेत. बघूया या पुऱ्या फुगतायत की नाही. तेल तर जरा मस्तपैकी झालेलं आहे. हे बघा, हे बघा ही पुऱ्या बनवते. तर काय हे बघा, हे बघा पुऱ्या कशा फुगतायत.
हे माझा मोबाईल फुटोल.
हे बघा पुऱ्या, पुऱ्या बघा कशा मोठे मोठे एकदम फुगलेले आहेत एकदम मस्तपैकी.
एक एक दोन दोन टाक ना तू पण.
तुम्ही पण या गणपती गणपतीला पाय पडायला मस्तपैकी. बघा आकाश इथं सामान चालू आहे. आता आम्ही तुम्हाला नंतर भेटतो.
हे बघा आई, आमच्याकडे पाहुणे आलेत, सगळे जेवतायत. मीच येते सांग. हे बघा सगळे जेवायला बसलेत. गणपती ही मनू काय काम नाही करत आहे आमची. मनू बघा मोदक खाते बघा, लपली मनू.
गुड्डे नको आम्हाला, पार्ले पण नको. परी हे बघा सगळे जेवायला बसलेत. किती वाजले ग? किती वाजलं? साडेतीन. कालच्या एवढाच टाइम झालाय जेवायला.
अरे बाबा, आता एवढ्या लवकर काढून काय करशील?
हे बघा आता सगळे पाहुणे जेवून गेलेत, आता संध्याकाळी जेवतील.
अरे हा बसला नाही तर लगेच घालवायचे मागे लागले.
हे बघा अस्मिता बघा, अस्मिताला खीर खायची आहे. आदू आले जेवण वाढायला सगळे झाल्यावर. गुड्डी बघा, गुड्डी शेंबडी. आता आम्ही जरा आराम केला, आता नाश्ता पाणी करू. जाम दमले कालपासून, सगळे झोपलेले, थोडासा आराम केलाय. आता सगळे परत कामाला लाग लागणार आहेत. खोकला झालाय जाम सगळ्यांना. की बघा गुड्डी बघा काय करते बघा,
कोणी कोणचा लावला तुला? तुम्ही तुम्हीच.
काय चाललंय काय माहिती तिचं.
तुझ्या हातांचा लाव, तुझ्या हातान घेतलीस ती पी.
कसे जुगार खेळता आणि पोरा जुगार बघा, जुगार आमचा जुगार चालू आहे.
करू का
एक गुड्डी आता मेकअप करते
दे सोडली ती एक भर.
बघा. सगळे बसलेत असेच. नाच गुड्डी, नाच ना, एक एक जलवा, एक झलक.
तो पण मेला. हो, हा यो मेला ना.
गुड्डी कुछ गुड गुड्डी नाचत नाही आमचं जाते
तेव्हा तर दोन तीन झाले.
काय. मी आज एंड करणारच नाही. हे बघा हे जुगारी बघा कसे जुगार खेळताना
मराठी हिरो.
बघा. निक्या बघा. मी आता आरतीला चालले त्या ताईकडे, बाई ताईकडे. आमची अजून आरती घेतली नाही, उशीर झालाय. चला त्यांच्या घरी जातो, दाखवते तुम्हाला त्यांचं डेकोरेशन आरती. हे बघा आम्ही आरतीला आलोय या अंकुदादा इथं. या अंकुदादा आमचा, ही मनू बघ बघा त्यांचं डेकोरेशन केवढं भारी आहे.
कोणतं हे बनवतेस काय?
कोण नाही माझं हे चाललंय.
व्हिडिओ हो बाबा, काय आरती हे घेत घ्यायची इथं.
या हाय बघा गणपती.
पप्पा घ्या ना.
आरतीला आलोय आम्ही, आरतीला बोलवलं आम्हाला.
ए तुला
आरतीची व्हिडिओ केली नाही लोकांनी, कारण मी आरती बोललो होतो म्हणून लोकांनी आरतीची व्हिडिओच नाही काढली. चला उद्या दाखवणी करते आरती तुम्हाला. आता आमच्याकडे आरती आहे घरी. ए चला आमच्या आरतीला. ए चला अंकू दादा. काय आता आम्ही गेलेलो पण तुम्हाला काय आरती दाखवलीच नाही मी, कारण मीच आरती बोलव होती. हे लोक
आरती चुकवते नुसती, तिथे चुकवली तुम्ही
कोण
दोन्ही साईडला एक पत्ता, दोन्ही साईडला एक पत्ता, दोन्ही साईडला एक पत्ता.
आरती.
बरोबर होती, पण त्या पुस्तकात जसं होतं ना तसंच मी बोलले.
निघलो बाबा, निघलो बाबा, थाप झाला, थाप झाला, थाप झाला.
हे बघा अजून डेकोरेशनचं काम चालू आहे.
झालं बाबा, झालं बाबा, झालं बाबा. थाप बोलो, मी थाप बोलो, थाप बोलो.
हे बघ, हे आट्टी जुगारी भांडतायत जाम.
हे बघ, ही पहिली चौक, पहिली कलर, दुसरी कलर, ही
आजचा ब्लॉग बघा जरा. आजच्या ब्लॉगमध्ये ना
आज
चौकट झाली बेटा,
आज
सकाळपर्यंत ब्लॉग आहे आपला.
चौकट.
हा आज नाईट मारायची पहिल्याच दिवशी गुड्डीला.
ही बघ कलरची
साईडला किती मोठा टिक्का लावलाय बघा मला.
घे कर, मी काय जाणार नाही.
मला पण लावलं.
बघू.
झोप तू.
आ
ते काय कुठे लावला?
तीन सत्ती लावलेली
ते काय कुठे लावला?
बघा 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 बघा.
जुगारी आहे सगळी जुगारी.
हे बघ, एक काळा असं तुला
ए गुड्डी, गुड्डी काय बोलणार आहे?
काय
बोल ना काहीतरी, बोल ना.
काय बोलू,
हात दुखला माझा, बोल लवकर.
काय बोललो काही कमेंट मध्ये सांगा.
बघा ही गुड्डी लय आमची क हे करते, मकडते जाम.
तुला एक पण
मग करते नुसते.
बघा ना केवढी शायनिंग मारते गुड्डी, नुसती शायनिंगच मारते.
मोदक उचललाय तिने आता हावऱ्यासारखा गळ्याला.
नको बाबा मला खोकला बघ खाता.
ए नको खाऊ बाय, नको खाऊ.
इथे खोकला झालाय तरी काही ना काही खाता नाही सगळी जण.
अरे नको खाऊ.
गाईज आता मम्मीला आमच्या आम्हाला ताप बी येते, खोकला आलाय. बघा आमच्या मम्मीला. बोल काहीतरी. बघा कशी खोकते. आमच्या गाईज मम्मीला किती बरं नाहीये, कशी झोपली आहे. मम्मीसाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर, बेल आयकॉनला प्रेस करा. मम्मी बघा मला मेंटल बोलते. आई आमची बघा कशी बसली आहे. आई बघा आमची कशी बसली आहे. हे आमचे गणपती. तर गाईज आता आमच्या मम्मीला जाम वाटतं दुख, पोटात बिटात दुखतं वाटतं. मम्मीला जाम बरं नाही वाटत आहे. हे लोकांचं बघा काय चालू आहे. बघा कसे पडलेत.
पडलो नाही आम्ही, बसलोय.
ही आमची आई बघा. आई तू काय सोलते ग? कुठली ऋषीची?
ए तुझी शेपटी बोलशील ना.
हे आमचे गणपती. म्हणजे तू काय बघते ग? हे आमची मामी.
हे माझे.
मला बरं नव्हतं, आता जरा बरं वाटतंय.
हम्म.
खोकला जाम व्हायलाय. तुम्ही गप्प बसा ना.
हे पैसे दाखव.
हो, काय करताय?
हा, मग काय बरोबर आहे ना.
हे बघा, आम्ही जुगार खेळतोय आता.
हे माझे.
जुगार चाललाय.
काय एवढे रुपये जिंकलोय आम्ही जरा असं असतो.
हे बघा, पत्ते खेळतो. बघा, पत्ते चाललेत. बघा, कालेला कलर आलाय आणि आम्हाला
ए बादशाह,
माझ्या घराजवळ जायची ड्रायव्हर आयडिया सांगायला.
कालेला कलर आला, आम्हाला बादशाह आलाय.
बादशाह चालतो.
ए पिसर हात पीस, हातराची पिशे
गाडीची पण नाही ड्रायव्हर.
आता आता पिसलं मी. आता पिसलं मी.
माझ्यावरचा पीस चल.
पहिला पहिला तो कुठेला मला काटला पहिला.
अरे आमचं पैसे खपलं गाईज, पैसे संपलं आमचं.
ए रुद्र,
बघा, पैसे संपलेत
काय वाट आता मागच्या वर्षीचे पैसे वसूल करेल.
ब्लॉग काढायचे ना.
गाईज. इकडे पैसे हारलेले आहेत,
दाखवू नकोस.
तुला घरात ए त्याच्याकडे करू नका.
तीस रुपये हारलेले आहेत.
तुला काय बंद करायचं असेल तिकडे कर, मग त्याच्याकडे करू नको, मी पहिला सांगतो.
बघा दाखवू नको रे.
या अस्मिता बघा झोपले आता, सगळे झोपतायत.
नाच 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 नाच.
हे बघा, हारलेले आहेत गाईज. आम्ही एवढे पैसे जिंकलेत.
ते चिडून चिडून एक एक रुपया
निक्यावर
गाईस, गाईस,
बघा, सगळे हारलेले आहेत.
एक एक रुपया चिडून चिडून
सगळं बोलतोय उद्या पण पत्ती खेळायची नाही.
पोऱ्याला दहा रुपये
नाही.
ए कुठे साईडला ताई, ही लोक जाम हारलेले आहेत.
किती लढते, तीस रुपये हरले.
आता चुप बस.
यो बघ, ते सुद्धा
तीस रुपये हरलो मी, मला प्राऊड होतोय.
बघा, इथं फुल मारामारी झालेली आहे.
चार लोक जमा करायला लागले नुसतं
तो फक्त चिडतोय.
फक्त दाखवा तुम्हाला.
राजकीय.
आम्ही एवढे जिंकलेले आहेत पैसे. बघा गाईज, एवढे पैसे जिंकलेले आहेत.
चिडून चिडून एक एक रुपये सोडणार नाही आमच्याकडनं.
आता डाव मारतील जरा जपून.
चिडून चिडून असं बाजू बाजूला बसून दिसलं मला तुम्हाला दाखवणार.
आम्ही चिडलेलो नाही आहेत गाईज, तरी आम्हाला सांगतायत चिडलेले आहेत. आम्ही काहीच चिडून केलेलं नाही आहेत.
असून दे समजत.
आम्ही आम्ही चिडलो असेल. किती पावणे दोन झालेत आता. आम्ही जाम मस्ती केली खूप.
मोठा होत आहे.
मस्ती नाही केली.
ब्लॉग ब्लॉग काढला नाही, आम्ही चिडला नाही.
चिडले चिडले
जर आम्ही चिडलो असेल तर उद्या आम्ही हारू.
हे निकिता, यो यो ना लवकर जेल दापली.
चिडले असेल ना आता अख्खं काला तोंड होईल, काला तोंड.
ए कपराई ना घरात जायचं आहे, घरात जायचं असेल तर चाल.
अथर्व बोलतो चिडले असेल तर तो अख्खा काळात दोन होईल, हे पण मला मान्य आहे.
केस तोकड केस तुटायला पाहिजे, तकली व्हायला पाहिजे.
हा बघा, असं बोलतो मम्मीला,
हे बघ
असं मी दाखवते, का दाखवते?
मम्मी टकली होईल. ठीक आहे, आम्ही चिडलोच नाही, आम्ही कशाला
ओय ओय,
जा आता, बस जायला बंद
टकली होणार?
सोना तुला दिस.
कर.
आम्ही
रक्ताची
बोलतो आगवण लागेल
बोलतो.
यायला पाहिजे ते पण रक्ताची
सगळं. राहू दे, रक्ताची काय
पिवळी निघायला पाहिजे, एकदम पिवळी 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 निघायला पाहिजे,
सगळं लागलं तरी चालल, तरी आम्ही खाव. सगळं लागू दे, आम्ही खाव. आम्ही आम्ही आम्ही
हिरवी निघायला पाहिजे, हिरवी.
ए बाबा
निकिता, हे बघ, मी
कष्टाने जिंकलेले, कष्टाने
बस कर रे, बस कर.
गणपतीची शपथ सांगते, तुझे नको तोंडाशी लागू. तो पोरं कामांशी गेलेला आहे तुझ्या.
कष्टाने जिंकले. बघा, फुल झगडा झालेला आहे गाईज आमच्या घरात.
काम कर ना, कशाला दाखवते आता?
दहा रुपये हारलेला आहे. आता रुद्र तीस रुपये हारलाय. आता आम्ही इथे ब्लॉग डी एंड करतो.
काय बोलली?
आता उद्या भेटू. उद्या फुल भांडणं दाखवणार आहे. उद्या आमच्याकडे फुल भांडणं होणार आहे.
हे बघ, सकाळची सहाला वरता
असून दे.
चला बाय, गुड नाईट.
उठायचं आहे.
उद्या भेटू पुढच्या ब्लॉगला. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आणि व्हिडिओमध्ये अथर्वसाठी स्पेशल कमेंट करा सगळ्यांनी. बाय, चला.